थांब, ये ये चल ये चल.
खबरो तुम्ही पुढे वा. अच्छा साहेबासारखा चालशील की नाही लागतंय कसं कोळापतंय कसं.
पिडा चांगभला बळीचा राजवाडा, इडा पिडा चांगभला बळीचा राजवाडा.
खूप दिवस ना तुम्हाला मी आमचा गोठा नाही दाखवला होता. आता खूप साऱ्या गायी झाल्यात आमच्याकडे.
मध्ये राणी थांब, राणी थांब, मध्ये राणी थांब.
आणि बघा आज देवदिवाळी आहे, तरी पूजा करतात गायींची आमच्या. आणि ही प्रथा आहे. याच्यानंतर यांना पातोळी जी आम्ही बनवतो ना घरी, ती पातोळी दिली जातात. एक पदार्थ आहे कोकणातला, तो तुम्हाला दाखवतो मी लवकरच. पण त्या अगोदर यांना सर्व गायींची पूजा करूया आपण. याच्यात ही आमची सर्वात जुनी गाय, हिचं नाव बाळी आणि हिचं वासरू आहे हे छोटं, ह्याला जवळजवळ दोन महिने झाले. त्याच्यानंतर ती एक छोटंसं आम्ही एक वासरू आणलं, त्याची मोठी गाय झाली आणि तिचं वासरू हा पाडा आहे. हा एकच जेंट्स आहे या सर्वांमध्ये. त्याच्यानंतर ती एक आहे मोरी, आपली बाळगी गाय, तिचं नाव गौरी आहे आणि तिचं वासरू ते तिकडे पुढे येते. आणि ही एक नवीन आणलेली गाय मोरी, हिचं वासरू हे छोटं. तर अशी आमची गुरं आहेत, चार गायी आणि त्यांची ही चार वासरं. आणि त्यांची आता बघा पूजा करतायत. आणि याच्यानंतर त्यांना पातोळी देणार खायला आपण. वरती घाटावर आहे ना बैलपोळा असतो, तसा आमच्याकडे देवदिवाळीचा सण असतो. अगोदर लोक बैल वगैरे असायचे, पण आता बैल नाहीत सहसा कोण पाळत, कारण ट्रॅक्टर आले. पण गायी आमच्या वाड्यात आहेत बघा अजूनसुद्धा. आणि मेन म्हणजे सर्व दूध देतात आता सध्या. ही परवाच व्यायले, ही दूध अजिबात देत नाही. तर कोणाला माहीत असेल ना की दूध कसं काढायचं, कारण खूप लाता वगैरे मारते आणि उभी राहत नाही, तर नक्की कमेंटमध्ये सांगा हिचं दूध काढायला काय करायला लागेल. पण सध्या तरी आम्ही ह्या पूर्ण वासराला देतो. हा जो वासरू आहे ना, हा पाडा आहे, याला आम्ही देतो पूर्ण दूध तिचं. लाईनीत चारही आहेत वासरं. ती सर्वात डेंजर गाय आहे सध्या, मारायला वगैरे ते डायरेक्ट. अगोदर अशी अजिबात नव्हती, पण अगोदर एकदम शांत उभी राहायची. पण हल्ली तिला काय माहीत काय झालंय, वासरू झाल्यापासून आहे ना जाम अशी चवताळल्यासारखी करते, अंगावर वगैरे ते डायरेक्ट. आणि शिंगांना कलर म्हणून आहे ना, आता मी गुलाल जो आणलाय तो फक्त त्यांच्या शिंगांना जरासा कलर हे करणार. अगोदर शिंग वगैरे नाही, ऑइल पेंटनी करायला काय नाही, पण मग ते कुठेतरी घासत राहणार, त्यांना लागणार. त्यापेक्षा हे जो आपला हा असतो ना अबीरचा, जरा पाणी टाकून थोडंसं एक शास्त्र म्हणून करून घेतात आजच्या दिवशी. थांब, ती काय उभी नाही राहणार.
ती करते. तर हे बघा, हे पातोळे आहेत आणि हे पातोळे आहेत ना, घोटवेल्याची पानं बाहेरून लावलेत आणि आतमध्ये आहे ना त्याला जो आपला काकडीचा रस असतो तो घेतात आणि त्याच्यानंतर त्या काकडीचा रसात पीठ वगैरे मिक्स करून थोडा एक पदार्थ बनवला जातो आणि हा गुरांना आजच्या दिवशी खायला दिला जातो, देवदिवळाच्या दिवशी. तो आता देणार बघा. थांब, त्या अगोदर ओवाळायचं असतं आधी, ओवाळून तर झालंय. पण हा जाम टेस्टी पदार्थ आहे. जर तुम्हाला केव्हा आलात कोकणात आणि खायला जर मिळाला तर नक्की ट्राय करा, खूप भारी असतो. थांब देणार तुला, थांब. हां,
इडा पिडा चांगबळा विडा पिडा चांगबळा विडा पिडा चांगबळा बळीचा राजवाडा विडा पिडा चांगबळा बळीचा राजवाडा विडा पिडा चांग बळीचा राजवाडा.
तर पातोळी आता एक एक आपण गायला देणार बघा. आतून बघा कसं असतं, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा असं असतं आतून, त्यांना जाम आवडतो गुरांना केव्हा पण असं असतं आतून.
अरे
आणि हे बघा असं खायला द्यायचं गायींना.
धर गौरी, ये ये ये.
तर अशा रीतीने आता यांना पातोळे वगैरे आपण दिलेत खायला सर्वांना. आता ह्यांना सोडणार रानात नेऊन, मग त्या चरून येतील संध्याकाळी येताना.
चला
झालं, संपलं आता, काय नाही, तेवढंच होतं. चल झालं झालं, काय नाही. पातोळं दाखवलं नव्हतं मी आतून कसं दिसतं ते बघा, असं दिसतं आणि एकदम फुल टेस्टी असा पदार्थ आहे हा. तर आम्ही आहे ना ह्याच्यात बैल आहे आमचा आणलेला खिल्लार, पाडा आहे छोटा.
वासरू घेऊन जावा ना, गाय उद्या आणतो.
मला जाऊ तरी चालेल.
दाखवतो आता तुम्हाला, बाहेर काढतील बघा.
सरळ कर सरळ कर, इथे लागणार आहे गाडी. काय आहे तुमच्या दगड लावा
झोपलाय.
बसवून आणलेला उडे पाचशे रुपये तुम्ही चल.
नाही काय काय फोटो काय?
हो फोटो मारलेला. आमची सगळी जे वस्तू आहे त्याच त्याच्या सकट यायचं हवं. मधला पाईप केवढा आहे,
हा बघा,
फालका.
गाडा यावा थांबा.
डॉक्युमेंट पण आहे ना, कोणीतरी काहीतरी केलं तर कसं
लांब राय आहे काय? थांब, ये ये, चल ये.
बाबूराव तुम्ही पुढे व्हा, नाही तर कुठे बांधायचं तो बांधा.
चल.
बाबूराव उभा राहा, थांब रे.
आणलेला. थांब थांब थांब.
चल, हा चल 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 चल.
आता गडबड करतोय.
हाय तुझ्या आईचा खूप असा साहेबासारखा चालशील की नाही, लागतंय कसं कोळापतंय कसं.
डुफळा काय
हे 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 इकडे वर, हे शाबास.
अरे
हे हे चल.
चल.
हा नवीन मेंबर
हा.
इकडे.
नामदेवाचं नामदेवानं अगोदर बुक केलेला.
हो.
आणि आपली गाय आहे ना, ही आपण त्यांना देतोय आणि हा आपण आणलाय त्यांच्याकडून. हिला नेणार.
तुमच्या आईला उडी मारा येते.
ज्ञानू घे त्याला.
ज्ञान लावा लागला.
त्या बैला तिकडे बांधू, तो बैलाचा कासरा पडतो.
अहो थांबा जरा.
हो.
आता हो दे, एक एक करा पुरा.
काय झालंय काय तुम्हाला?
हो, गाय गाय गायच्या गाडीच्या पुढे
एक कसं
मजा असते हा ही.
जाईल.
आता घंगूर नाही आणलेले पहिल्यांदा. कधीतरी जा जाऊन दे फक्त जाय. वासरू वर करायला मजा.
चल.
नाही, तुम्ही पुढे जावा बाबूराव, गाय फसवीन ती.
अहो होय हो, तुम्हाला काय ते नाही पण ही बांध.
वासरू आत टाक,
वर उचलून टाक. हा.
जाव घेऊन पुढे वासरू, वड पुढे.
चल वर. हा बस.
नाटक नाटकं दाखवतात फुकटची.
हेटा पेकली
बस बस.
आकूड बांधा. थांबा बाबूराव, मी बांधतो.
गुराबा गाडी तू तिथं बांधाय का ह्याला तुला तू कशा त्यांच्याकडे दिलेलं?
धर.
हं?